हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर मी सारिका पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. आजचा व्हिडिओ हा थोडासा वेगळा असणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की म्हणजे आपण एखाद्या बाईने जर ठरवलं ना तर ती काही पण करू शकते. तर तेच मी आजच्या व्हिडिओत तुम्हाला सांगणार आहे. तर मी माझ्यासाठी ना आत म्हणजे थोडंसं आहे ना थोडेसे दिवस असे वेगळे म्हणजे लेझी चाललेत. तर त्यासाठीच आहे ना मी थोडंसं अशी शिस्त लावण्याचा प्रयत्न करते स्वतःला, की स्वतःसाठी एक timetable बनवते. कारण बायकांना कसे हजार कामं असतात आणि त्यातून बी प्रत्येक गोष्टीला वेळ काढणं हे आपल्याच हातात असतं. पण आपल्याच म्हणजे कसं असतं की थोडंसं timetable असलं की माणूस त्यानुसार म्हणजे आचरण करतं. पण जर timetable जर नसेलच ना तर मग आपलं जसं आहे तसं म्हणजे ज्या वेळेत जे ते कामं केली पाहिजे ना, असं काही नाही की म्हणजे आपण एवढं ते कामात एवढं हे घेत नाही. तर तेच मग म्हटलं थोडंसं जरा आपणच आपल्याला शिस्त लावावी. तर त्यासाठीच मी ना इथे timetable बनवते. आणि एक गोष्ट मी नोटीस केली आहे, कारण दोन तीन दिवस झाले मी आहे ना म्हणजे माझ्याकडून आहे ना थोडंसं चहा वगैरे कधी जास्त झाला तर मग तो वायाला जायचा, किंवा रात्रीची भाजी असेल तर ती पण थोडीशी अशी वायाला जायची. तर मी दोन चार दिवस झाले असं ठरवलं आहे की अजिबात काहीच वायाला घालवायचं नाही. तर त्या गोष्टीवरून मला असं वाटलं की आपण जर ठरवलं ना तर मग आपण काही पण करू शकतो. तर मी तेच ठरवलं होतं की आपण काहीच वायाला घालायचं नाही. तर त्या गोष्टीचा आज अगदी तंतोतंत मी म्हणजे अंमलात आणली ती गोष्ट. आणि तर त्याच तेच मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करणार आहे की म्हणजे दोन चार दिवस झाले मी अगदी थोडीशीसुद्धा भाजी वायाला घातली नाही, किंवा चहा पण जर शिल्लक राहिली ना भाजी तर मी ती म्हणजे वायाला म्हणजे अशी वायाला नव्हती जात. सकाळी ज्या बायका येतात ना मागायला तर त्यांना वगैरे देत होते, किंवा चपाती वगैरे राहिली तर मग गुरांना व्हायची गावाकडं द्यायची मी इथून. पण मग असं थोडंसं म्हणजे ते न करता आपण स्वतः ती खाल्ली पाहिजे ना असं मला वाटलं, की त्यामुळे मग आपल्याला पण सवय लागते थोडीफार. तर तीच मी दोन चार दिवस झाले अगदी म्हणजे थोडंसुद्धा अन्न वायाला घातलं नाही, कारण ते मी ठरवलं आहे ठरवलं आहे म्हणून मी ते केलं आहे. नाही तर आपण जर ठरवलं नाही ना तर आपण काहीच करत नाही. म्हणजे जसं चालू आहे तसं आपलं रुटीन चालू असतं. पण मी आता ठरवलं आहे ना अजिबात अन्न काही वायाला जाऊन द्यायचं नाही. तर ते मी अगदी तंतोतंत पाळले आणि मी अगदी एवढंसंसुद्धा काही वायाला जाऊन देत नाही.
तर तेच तुम्हाला सांगायचं होतं. तर त्याच्यासाठीच मी आता आहे ना इथं माझ्यासाठी वैयक्तिक म्हणजे माझ्यासाठी आणि मुल माझ्या मुलांसाठी देखील मी अभ्यासाचं, त्याचं, त्यांच्या जेवणाच्या वेळेचं, त्याचं म्हणजे पूर्ण असं timetable बनवते आणि त्यानुसारच मी आता इथून पुढं माझे तुम्हाला dailyvlog पण त्यानुसारच बघायला भेटतील. कारण मी किती म म्हणजे किती दिवस झाले ट्राय करते किंवा म्हणते की मी व्यायाम करेन व्यायाम करेन, पण माझ्याच्याने होतच नाही आहे. त्यासाठी मी आत्ता आहे ना म्हटलं आपण आहे ना एक timetable च बनवावं, म्हणजे त्यानुसार आपण आपल्याला व्यायामाला पण वेळ भेटन, प्रत्येक गोष्टीला वेळ भेटन, जेवणाचा टायमिंग, नाश्त्याचा टायमिंग, देवाची पूजा, ते म्हणजे प्रत्येक गोष्टीला एक वेळ ठरवून दिली ना मग आपण त्या वेळेत म्हणजे आपलं पूर्ण आवरतो. तर हेच तुमच्याशीच मला शेअर करायचं होतं. आणि अजून एक गोष्ट तुमच्यासोबत मला शेअर करायची आहे, कारण आपण ज्या पिरियडच्या गोळ्या असतो असतात ना ते म्हणजे काही पूजा वगैरे असेल किंवा काही कार्यक्रम असेल तर आपण तो घे त्या घेतो आणि घेतल्यामुळे मग कसं आहे त्रास होतो भरपूर, एखाद्याला नसन होत पण एखाद्याला होतो. तर मी माझा अनुभव तुमच्यासोबत शेअर करते की मी त्या गोळ्या घेतल्या होत्या, श्रावणचा दुसरा सोमवार होता त्यावेळेस, तर मला त्याचा भरपूर त्रास झाला आहे. आणि आत्ता मी ही गोष्ट मला तुमच्यासोबत शेअर करावी की नाही मला असं वाटत होतं, पण नंतर म्हटलं की आपल्या एखाद्या मैत्रिणीला याचा फायदा होईल, त्यामुळे मी ही तुम्हाला गोष्ट शेअर करते. कारण जर आणि त्यातल्या त्यात माझ्यासारखी जर तब्येत असेल ना तर बिलकुल तुम्ही त्या गोळ्या घेऊ नका, काही बी काही जरी असलं तरी पण, कारण खूप त्रास होतो, मला तर खूप त्रास झाला आणि आत्तापर्यंत मला ते म्हणजे त्याचा त्रास अजूनसुद्धा होतो आहे की अक्षरशः मला सलाईन वगैरेच लावावी लागली होती त्यावेळेस पण, आणि अजून पण मला तसं थकवा वगैरे जाणवतो आहे, कंबर वगैरे दुखते. तर तेच तुम्हाला सांगायचं होतं की प्लीज म्हणजे माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला की तब्येत जर कमी असेल तर अशा गोळ्याच्या वगैरे भानगडात पडू नका. तर त्यासाठीच मी हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत म्हणजे समोर समोर पण बोलले असते, पण म्हटलं जाऊन द्या की आपला हे वेळा म्हणजे timetable पण होऊन जाईल आणि सगळ्याच गोष्टी होतील. तर चला मग तुम्हाला जर ही माहिती थोडीशी म्हणजे अशी इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चला मग पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या, मस्त राहा आणि सगळ्यांना गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला तर मग आपण पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, नवीन काहीतरी घेऊन. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. चला मग बाय.